नमस्कार मंडळी, आज आपण आपल्या चॅनलची सुरुवात करत आहोत कोल्हापुरी पांढरा रस्सानं आणि त्यासाठी आपल्यासोबत आहेत होम शेफ संदीप. संदीप, तुम्ही सामग्री सांगाल?
हे आपल्याकडे आहेत एका नारळाचे काप, कमी तिखट मिरची, काजू, मगजबी, पांढरा रस्सा मसाला हा आपल्याला मार्केटमध्ये भेटून जाईल. त्यानंतर आपल्याला हे काजू, मगजबी, नारळाचे काप, मिरच्या हे मिक्सरमध्ये लावून याचे एक मिक्सचर करून घ्यायचं आहे. त्यानंतर फोडणीसाठी लागणार आहे आपल्याला दालचिनी, लवंग आणि मिरी.
आता आपण बघू शकता, आपण इथं नारळाचं दूध तयार करून घेतलेलं आहे. यामध्ये आपण नारळ आणि मिरची बारीक करून त्याचं दूध बनवलेलं आहे आणि त्यामध्ये ह्या मसाल्याचा अख्खं पाकिट आपण त्यात मिक्स केलेलं आहे. आणि इथं बघू शकता आपण काजू आणि मगजबी याची पेस्ट तयार करून घेतलेली आहे आणि इथं 1 किलो चिकनचं सॅम्पल आपण तयार करून घेतलेलं आहे. आता आपण वळूया आपल्या फोडणीच्या तयारीकडे. गॅसवर कढई ठेवलेली आहे, त्यामध्ये थोडं तेल टाकून घ्यायचं आहे आणि त्यामध्ये मसाले टाकून घ्यायचे आहेत. दालचिनी, 2 लवंगा आणि काळी मिरी 4. त्यानंतर आपण 3 हिरव्या मिरच्या त्यामध्ये टाकलेल्या आहेत. थोडं परतून घ्यायचं आहे. मिरच्या थोड्या भाजल्यानंतर आता आपण त्यामध्ये चिकनचा स्टॉक घालणार आहे. चिकनचा स्टॉक आपण त्यामध्ये ओतून घ्यायचा आहे. नंतर गॅस थोडासा मोठा करून त्याला उकळी आणून द्यायची आहे. आता त्या स्टॉकमध्ये आपण केलेलं नारळाचं दूध आपण त्यात घालणार आहे.
नंतर काजू पेस्ट आणि मगज बी पेस्ट केलेली आहे ती घालून घ्यायची आहे. त्यानंतर थोडंसं मीठ घालायचं आहे. जर तुम्ही स्टॉक करताना मीठ घातलं असेल तर त्याप्रमाणे तुम्ही बघून थोडंसं अंदाजाने मीठ घाला. तुम्ही आता पाहू शकता मध्यम आचेवर आपण रस्सा ठेवलेला आहे. फक्त त्याला उकळी आणून द्यायची नाही आहे, कारण का आपण त्यात नारळाचं दूध घातलेलं आहे. जर ते उकळलं तर ते फुटण्याची शक्यता असते, त्यामुळे तो आपण उकळू द्यायचा नाही आहे आणि कंटिन्युअसली हलवत राहायचं आहे. आपला कोल्हापुरी पांढरा रस्सा इथं तयार आहे. तो तुम्ही एका सर्विंग बाउलमध्ये काढू शकता. मस्त असा पांढरा रस्सा तयार झालेला आहे. त्याला आपण थोडीशी वरून कोथिंबीर टाकून गार्निश करायचं आहे. आणि असा कोल्हापुरी पांढरा रस्सा पिण्यासाठी तयार आहे. तुम्ही एन्जॉय करू शकता. आणि तुमचे फीडबॅक आम्हाला कमेंटमध्ये पाठवा. आमचा व्हिडिओ लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा आमच्या चॅनलला. Thank you.